श्रीपद सबनीस सरांना मी आवर्जून सांगेल, सर, पुणे जिल्ह्यामध्ये सर्वसाधारणपणे बावीसशे पाच माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजेस आहेत, माध्यमिक शाळा आणि ज्युनियर कॉलेजेस. याच्यामध्ये असं लक्षात आलं पदभार घेतल्यानंतर की बहुतांश ठिकाणी शाळेच्या स्थापनेपासून काही ठिकाणी आणि बहुतांश ठिकाणी गेल्या सात ते दहा वर्षामध्ये शाळांची तपासणीच झाली नाही. ही तपासणी न होता शाळांची गुणवत्ता काय आहे हे शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला. या गुणवत्तेचा विचार करत असताना पुणे जिल्हा हा गुणवत्तेचा जिल्हा आहे, गुणवत्ता असणारा जिल्हा आहे, परंतु नुसती गुणवत्ता असून चालत नाही आणि तिचा स्तर स्थिर राहून चालणार नाही, तर तिचं संवर्धन केलं पाहिजे. मग संवर्धन करण्यासाठी आपल्याला काय करता येईल हा एक विचार मनामध्ये आला आणि मुख्याध्यापक संघ आणि जिल्हा परिषदेच्या मार्फत आपण या शाळांमध्ये गुणवत्ता संवर्धन अभियान याची कार्यवाही करण्याचं निश्चित केलं. वर्षभराचं नियोजन करत असताना गुणवत्ता संवर्धन अभियानाचा कालावधी निश्चित करून दिला. याच्यामध्ये आपण कशा प्रकारे शाळांचं मूल्य मूल्यमापन करायचं आहे हे निश्चित केलं आणि तदनंतर त्या अनुषंगाने सूचना देऊन आपण या कार्यक्रमाची अंमलबजावणी सुरू केली. वर्षानुवर्ष ज्या शाळांमध्ये कुठलेही अधिकारी गेले नाहीत, ज्या शाळांचे अभिलेखे पाहिले नाहीत, ज्या शाळांच्या शिक्षकांबरोबर कोणी संवाद साधला नाही, ज्या शाळांच्या विद्यार्थ्यांबरोबर कोणी हितगुज केलं नाही आणि ज्या शाळाच्या प्रगतीबद्दल त्यांची शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर कोणी टाकली नाही, अशा शाळांना भेटी देऊन गुणवत्ता संवर्धन अभियानाच्या अनुषंगाने आपण कामकाज केलं. आणि त्यानंतर असं लक्षात आलं की कितीतरी नवीन उपक्रम, कितीतरी बेस्ट प्रॅक्टिसेस अनेक शाळांमध्ये सुरू आहेत, परंतु ते इतरांपर्यंत पोहोचणं हे अपेक्षित आहे. एक अजेंडा समोर होता की अनेक शाळांना भेटी देत असताना केवळ या भेटी काहीतरी त्रुटी काढणं, काहीतरी त्यांना डिस्करेज करणं असा विचार न करता त्यांना मार्गदर्शक भेटी असाव्यात, त्यांच्याकडे ज्या बाबी चांगल्या सुरू आहेत त्याचं कौतुक व्हावं आणि सुधारणेला काय स्कोप आहे याच्या बाबतीमध्ये चर्चा व्हावी, अशा तीन उद्देशाने आपण हा कार्यक्रम सुरू केला. आणि निश्चितच सांगायला आनंद आहे की एक शैक्षणिक चळवळ सर जिल्ह्यामध्ये उभी राहिली. गेल्या चार महिन्यांमध्ये ज्या प्रकारे या शाळांमधून या अभियानाची तयारी झाली ती निश्चितच कौतुकास्पद आहे. मग कार्यालयीन अभिलेखांच्या अनुषंगाने असेल, स्वच्छतेचे स्वच्छतेच्या अनुषंगाने असेल, पाठाच्या अनुषंगाने असेल, शिक्षकांच्या तयारीच्या अनुषंगाने असेल, कमिट्यांच्या अनुषंगाने असेल आणि इतर बऱ्याच काही बाबी.
याच्यामध्ये प्रत्येक शिक्षक हा रिगरसली सहभागी होता, त्याच्यामध्ये प्रत्येक घटकाचं योगदान होतं आणि प्रत्येकाने आपलं योगदान देऊन आपली शाळा जास्तीत जास्त कशी चांगली होईल याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला. तीनशे गुणांपैकी आम्ही असं सांगितलेलं होतं सर सुरुवातीला की आपण स्वतःचं सेल्फ असेसमेंट करावं, आपल्याकडे काय काय आहे आणि काय काय करण्याची गरज आहे याच्यासाठीचा जो कालावधी निश्चित करून दिला होता त्या कालावधीमध्ये ज्या सुधारण्याची गरज होती त्याप्रमाणे अनेक शाळांनी सुधारणेप्रमाणे किंवा त्या कार्यवाहीप्रमाणे कामकाज केलं. आणि ज्यावेळेला जिल्ह्याची टीम किंवा तालुकास्तरीय जी टीम आहे ती क्रॉस व्हेरिफिकेशनला आली तर त्यावेळेला खऱ्या अर्थाने या शाळांचं मूल्यमापन त्या टीमने केलेलं आहे. आज इयत्ता बारावीची परीक्षा होती, पिंपरी चिंचवडमध्येच मी आज कार्यक्षेत्रामध्ये सकाळपासून होतो. आज बारावीच्या सहा सेंटरला मी व्हिजिट केला आणि मला निश्चितच सांगायला आवडेल की गुणवत्ता संवर्धन अभियानामध्ये प्रामाणिकता आणि अचूकता या दृष्टीने आमच्या शिक्षकांनी जे प्रयत्न केले गुण प्राप्त करण्यासाठी अथवा स्वतःला काहीतरी सिद्ध करण्यासाठी, तेच प्रयत्न आज बारावीच्या परीक्षेमध्ये आतापर्यंतचे जे पेपर झाले त्या दृष्टीने सगळ्या शिक्षकांनी प्रयत्न केले, सगळ्या सुपरवायझरनी प्रयत्न केले आणि आज अखेरपर्यंत जिल्ह्यामध्ये आजपर्यंतच्या झालेल्या पेपरमध्ये एकही कॉपी पुणे जिल्ह्यामध्ये झालेली नाही. हे यश आपल्या सगळ्यांचं आहे. यावर्षी आपण सर्वांनी निश्चित केलेलं आहे की शेवटच्या पेपरपर्यंत इयत्ता दहावीच्या कुठलीही कॉपी केस पुणे जिल्ह्यामध्ये होणार नाही. याचं कारण असं आहे की त्याचा मूळचा पाया आमच्या गुणवत्ता संवर्धन अभियानामध्ये आहे. कारण त्यांच्या लक्षात आले की इथे गुणवत्ता आहे आणि जिथे गुणवत्ता असते तिथे इतर बाबींना वाव नसतो. ही एक बाब सगळ्यांच्या लक्षात आल्यामुळे इथून पुढे अशा गोष्टींना कुठेही थारा या जिल्ह्यामध्ये निश्चितच मिळणार नाही. आमचे शिक्षक दररोज त्यांचा सन्मान व्हावा असं काम करतात, असं माझं कायम आणि प्रामाणिक मत आहे. आपण गुणवत्ता संवर्धन अभियानाच्या निमित्तानं या सर्वांचा सन्मान करतोय, परंतु या जिल्ह्यामध्ये एक शैक्षणिक चळवळ निर्माण करण्याचं, एक शिक्षणाची समृद्धता निर्माण करण्याचं काम हे वर्षभर आमचे शिक्षक करतात आणि त्याचाच परिपाक म्हणून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. अशा शाळांच्या शिक्षकांचा आणि त्या शाळांचा गुणगौरव समारंभ आज या निमित्तानं होतोय. एक अतिशय देखणा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न निश्चितच पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघाने केलेला आहे. मी खरोखरच या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचं सर्वांचं कौतुक करतो. असाच जिल्हास्तरीय कार्यक्रम आपल्याला सागर सर घ्यायचा आहे, तो प्रलंबित आहे आणि नजीकच्या काळामध्ये आपण हा कार्यक्रम निश्चितच घेणार आहोत.
मी सरांना आवर्जून सांगेन की आमचे इंदापूरचे लोक बारामतीला गेले, बारामतीचे लोक शिरूरला आले, शिरूरचे जुन्नरला आले, असं सर्क्युलर मोशनमध्ये आम्ही या सगळ्यांची तपासणी केली. म्हणजे कोणी कोणाला फॅमिलियर नव्हतं. पिंपरी चिंचवडचे लोक मावळला गेले, मावळचे लोक मुळशीला गेले, असं आम्ही थोडंसं प्लॅनिंग केलेलं होतं. आणि निपक्षपातीपणे या सगळ्या बाबींचं मूल्यांकन या सगळ्या टीमकडनं झालेलं आहे. या जिल्ह्यामध्ये अतिशय वैभवशाली परंपरा शिक्षणाची आहे. ही परंपरा टिकवून ठेवण्याचं किंबहुना त्याच्यामध्ये वृद्धी करण्याचं काम हे आमच्या शाळांमध्ये शिक्षक करतात. परवा दिवशी आम्ही जिल्ह्याचं समायोजन केलं. समायोजन याचा अर्थ असता की विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे शिक्षक अतिरिक्त ठरतात आणि अतिरिक्त ठरल्यामुळे त्यांना ज्या ठिकाणी पद आहे त्या ठिकाणी आपण समायोजित करतो. सुरुवातीला ज्यावेळेला काउन्सिलिंग मी केलं तर त्यावेळेला सर्वांना एकच सांगितलं की असं समायोजन करणं ही पुणे जिल्ह्यासाठी फार काही आनंदाची बाब नाही, निश्चितच खंत वाटणारी बाब आहे. त्याचं कारण असं की दिवसेंदिवस ही विद्यार्थी संख्या आपल्या शाळांमधून कमी होते आणि ही एक चिंतेची बाब आहे. पुढच्या वर्षी पुणे जिल्ह्यामध्ये एकही शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्याचं समायोजन करायची वेळ येऊ नये हे सुद्धा आपल्या समोरचं एक मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हे आव्हान स्वीकारून किमान आपल्या शाळेची पटसंख्या स्टेबल ठेवणं ही सगळ्यात महत्त्वाची बाब या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. कारण जोपर्यंत समाजाचा विश्वास त्या घटकांवरती बसत नाही, जोपर्यंत समाज तुमच्याकडे एक वेगळं काहीतरी तुमच्याकडनं त्या विद्यार्थ्यांना मिळणार याच्या बाबतीत खात्रीने तुमच्याकडे पाहत नाही, तोपर्यंत तुमच्याकडची जी पटसंख्या आहे तर ती पटसंख्या तुम्हाला स्टेबल ठेवता येणार नाही. त्यामुळे प्रत्येकाची ही जबाबदारी आहे. समाजाचा, पालकांचा विश्वास तुमच्या शाळेवरती निर्माण होणं ही खूप महत्त्वाची बाब आहे. पिंपरी चिंचवडमधल्या काहीतरी पन्नास का पंचावन्न शाळा या अभियानामध्ये सहभागी झाल्या नाहीत, बरोबर ना? बरोबर सर. हां, तर त्यांची आपण वेगळी दखल घेऊ. त्यांच्याकडे किती गुणवत्ता आहे, त्याच्याकडे जास्ती गुणवत्ता आहे का, किंवा त्यांना गुणवत्तेची सगळ्यात वरची शिखरं पार केली आहेत का, त्यांना गुणवत्ता वाढवण्याची गरज नाही का, याची तपासणी आपण आता निश्चितच स्वतंत्रपणे करू. परंतु प्रयत्न आणि अपेक्षा अशी आहे की प्रत्येकाने याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि काहीतरी चांगल्या बाबी आपल्याला मिळाव्यात या दृष्टीने आपण हे अभियान सुरू केलेलं होतं. आणि हे सुरू केलेलं अभियान जे आहे तर ते पुढच्या वर्षी आणि त्याच्या पुढच्या वर्षी आणि इथून पुढे कायम चालू राहणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची आपल्याला निश्चितच अपेक्षा आहे. आपण ज्यांच्या मदतीने आपण हा I I बीच्या मार्फत कार्यक्रम सुरू केला आहे, सहा सात सेंटर्स आपले आहेत. मी आपल्याशी आत्ता चर्चा करत होतो, तीस पस्तीस हजारांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन करतात. त्यांनी आता काही उदाहरणं दिली आपल्याला, परंतु मी त्यांना एकच सांगितलं बसल्यानंतर चर्चा करताना की ज्याच्याकडे सगळं काही आहे त्याच्याकडनं काहीच घडत नाही, परंतु काही नसताना घडवण्याची उर्मी ज्याच्यामध्ये असते ना त्याच्याकडनं सगळं काही घडतं. मी काय म्हणतो की प्रत्येक मोठी गोष्ट ही चांगली असेलच असं नाही, प्रत्येक मोठी गोष्ट चांगली असेलच असं नाही, परंतु प्रत्येक चांगली गोष्ट मात्र मोठी असते. त्यामुळे प्रत्येक चांगली गोष्ट आपण मिळवण्याचा आणि निर्माण करण्याचा प्रयत्न आमच्या शिक्षकांनी इथून पुढे केला पाहिजे. जिल्ह्यामध्ये खूप बेस्ट प्रॅक्टिसेस आमच्या शाळांमधून केल्या जातात. आता दर शनिवारी आपण शाळा भेटीचा उपक्रम राबवतोय. कुठल्याही शाळेवरती फार अगदी सुरुवातीला परिपाठापासून आम्ही शाळांची तपासणी करतोय, विद्यार्थ्यांशी हितगुज करतोय, शिक्षकांशी बोलतोय, पालकांशी बोलतोय, मॅनेजमेंटशी बोलतोय, तिथल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्याशी बोलतोय. कारण एक आणि एकच की ज्या काही अडचणी आहेत त्या समजून घेणं आणि त्या दूर करत असताना ज्या ज्या बाबी त्यांच्यासाठी करता येणं शक्य आहे ते आपण करणं. जिल्ह्याचा शिक्षण अधिकारी म्हणून मला निश्चितच सांगायला आनंद वाटतो की आपल्या जिल्ह्यामध्ये या गुणवत्ता संवर्धन अभियानामुळे निश्चितच खूप मोठ्या प्रकारचं काम आणि एक शैक्षणिक चळवळ जी उभी राहिलेली आहे ती आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून आहेत, मुख्याध्यापक संघाच्या सहकार्यातून आहे. आपण वेळोवेळी मुख्याध्यापकांच्या ऑनलाईन व्ही सी घेतो आणि या व्ही सीमधून आवश्यक असणाऱ्या सूचना आपण पिरियडिकली देतो, त्याची अंमलबजावणी करण्याची अपेक्षा सगळ्यांकडे व्यक्त करतो आणि जिल्ह्याच्या दृष्टीने ज्या ज्या बाबी आपल्याला करता येणं शक्य आहे त्यासुद्धा आपण निश्चित करतो. ज्यावेळेला आपण अपेक्षा व्यक्त करतो सबनीस सर यांच्याकडनं, त्यावेळेला यांच्याही प्रशासनाकडनं काही अपेक्षा असतात, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचे मनोमन आणि प्रामाणिक प्रयत्न जिल्हा प्रशासनाकडून केला जातो. कारण केवळ आणि केवळ फक्त आमच्याकडनं अपेक्षा करा आणि गुणवत्ता वाढवण्याचा विचार करा असं जर एका साईडने जर हे इंटरॅक्शन असेल तर मला वाटतं फार काही त्याच्यातून निर्माण होणार नाही. परंतु यांच्याकडच्याही ज्या बाबी आमच्याकडे पेंडिंग आहेत त्याही आम्ही निश्चितच देण्याचा किंवा क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. हे इंटरॅक्टिव्ह काम इथून पुढे भविष्यामध्ये असंच चालू राहील अशी एक अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. ज्या ज्या शाळांनी स्वतःला इतरांच्यापेक्षा जास्त चांगलं सिद्ध केलं आहे अशा शाळांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचं कौतुक होणार आहे, त्यांचा सन्मान होणार आहे. अशा सन्मान प्राप्त असणाऱ्या शाळांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्यांना अद्यापर्यंत सन्मान मिळालेला नाही तर आपण कुठल्या एरियामध्ये कमी आहोत तो एरिया फाइंड आउट करून रिगरसली त्याच्यावर काम करून भविष्यामध्ये इतरांच्या सारखा सन्मान आपल्याला मिळेल अशा पद्धतीने प्रयत्न करावेत अशी एक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. I I B आणि पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघ यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर स्वतःच्या अस्तित्वाचं देखणेपण स्वकर्तृत्वावर मिरवावं, जगणं असं.